जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची विविध पक्षातर्फे तयारी सुरू. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार केले घोषित. माकपचे एक गटात व दोन गणात उमेदवार केले जाहीर. नंदुरबार जिल्हा परिषद व तळोदा पंचायत समिती निवडणुकीची पडघम वाजण्याची सुरुवात झाली आहे. राजकीय पक्षाच्या वतीने तयारी सुरू आहे. इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. या निवडणुकीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे एक गटात व दोन गणात उमेदवार घोषित केले आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा परिषद आमलाड गटात कॉम्रेड रुबाबसिंग जयसिंग ठाकरे यांची तर पंचायत समिती छोटा धनपूर गणात कॉम्रेड अनिल ठाकरे, पंचायत समिती मोड गणात कॉम्रेड रुबाबसिंग ठाकरे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या निवडणुकीत माकपच्या वतीने उमेदवारी घोषित करण्यात आघाडी घेतली आहे.